दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आडगाव शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष नाशिक पूर्व विधानसभा अतुलदादा मते यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिक पूर्व विधानसभा क्षेत्रातील विविध भागांमध्ये नेत्र तपासणी शिबिर, मोफत मोतीबिंदू फेको सर्जरी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचा नागरिक मोठ्या प्रमाणात लाभ घेताना दिसून येत आहे. त्यातच आता अतुलदादा मते यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान श्रेष्ठदान म्हणत भव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक 28 जून रोजी करण्यात आले. दिनांक 28 जून रोजी सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत अतुलदादा मते यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून नागरिकांनी याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलाय. विशेष म्हणजे स्वतः अतुलदादा मते यांनी देखील यावेळी रक्तदान करून समाजासमोर एक आदर्श मांडलाय. फक्त रक्तदान शिबिराचे आयोजनच नव्हे तर त्यात सहभागी होणे देखील महत्त्वाचे आहे, हे यावेळी त्यांनी दाखवून दिले. अतुल शंकरराव मते जनसंपर्क कार्यालय, आडगाव, नाशिक या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आडगाव येथील ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय.
आडगाव येथील अतुल दादा मते यांनी रक्तदान शिबिर ठेवले होते. त्या यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. आडगाव ग्रामस्थ भावी वाटचालीस शुभेच्छा त्यांना.
अतुल दादा मते यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. त्यांनी जो उपक्रम राबवला आहे आडगावमधील जो रक्तदान शिबिरांचा, तो दर वर्षाला अतुलदादा हे नेहमीच शिबिर भरवतात आणि त्यांच्या भावी नाशिक मतदारसंघामधून भावी आमदार म्हणून आमची इच्छा आहे की अतुलदादा मते यांनी उभे राहावा आणि आम्ही त्यांना आडगाव ग्रामस्थाकडून पूर्ण सपोर्ट करण्यात येईल. आमची इच्छा आहे की आमच्या आडगावचा भावी आमदार असावा असं अतुल मते यांना वाढदिवसाच्या बी आणि भावी वाटचालीला बी हार्दिक शुभेच्छा.
त्याचबरोबर गोरख गवळी, समता ब्लड बँक संपर्क अधिकारी यांनी देखील अतुलदादा मते यांचे भरभरून कौतुक केलंय.
गोरख गवळी, समता ब्लड बँक जनसंपर्क अधिकारी. सध्या रक्तदान शिबिरांचे आयोजित होत नव्हते.
आज आमचे मोठे बंधू अतुल भाऊ मते यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त जे रक्तदान शिबिराचं आयोजन झालेलं आहे, आज आपण वाढदिवस भरपूर साजरे होत असतात, परंतु आज आगळा वेगळा कार्यक्रम इथं आयोजित झालेला आहे. कारण की आज जर तू बघितलं, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, तर असं म्हणून चालणार नाही. प्रत्येकजण फक्त जर ब्लड घेण्यासाठीच येतो, तर प्रत्येकाने ब्लड डोनेशन पण केलं गेलं पाहिजे. आज थॅलेसिमिया झाला, सिकलसेल झाला, असा आजार आहे का त्या मुलांच्या शरीरामध्ये ब्लड तयार होत नाही, त्यांना दर 8 दिवसाला एक ब्लड बॅग भरावी लागते. परंतु दादांनी आज जवळपास आज 2 तासातच आपल्याला इथं 70-75 बॅग झालेले आहे आणि अजून पण कार्यक्रम चालूच आहे. तर असे कार्यक्रम प्रत्येकाने समोर येऊन आयोजित केले गेले पाहिजे. तर आज आमच्या समता रक्तपेढीतर्फे दादांना खूप साऱ्या शुभेच्छा आहे. त्यांनी असेच काम यापुढे पण करावे. आणि सर्वात मेन म्हणजे जे रुग्ण असतात त्यांना ब्लड अवेलेबल होत नाही, परंतु दादांच्या वाढदिवसानिमित्त जे पण काही रक्तदाते आहे, त्या रक्तदात्यांना आपण लाईफ टाईम ब्लड फ्री केलं आहे. आणि ज्या काही पॅथॉलॉजी लॅब असेल, MRI असेल, CT scan असेल, त्या पण आपण 50% दरामध्ये आपण सवलतीत आपण करून देणार आहे. धन्यवाद.
या रक्तदान शिबिरामध्ये ज्यांनी सहभाग घेतलाय, त्याचबरोबर ग्रामस्थ व हॉस्पिटल स्टाफचे अतुलदादा मते यांनी मनापासून आभार मानले.
गेल्या 8-10 दिवसापासनं आमच्या युवा मंचाच्या मार्फत नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये अनेक वेगवेगळे शिबिरं, आरोग्य शिबिरं, नेत्र तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर असेल, मधुमेह चाचणी शिबिर असेल, या सर्व शिबिरांचं नियोजन आयोजन आमच्या युवा मंचाच्या माध्यमातून नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये केलेलं आहे. आणि आजसुद्धा वाढदिवसाचं औचित्य साधून आडगाव येथे रक्तदान शिबिर हे आयोजित केलेलं आहे. खऱ्या अर्थाने नागरिकांना जी सोय द्यायला पाहिजे, आता महिलांचं बघितलं, स्पेशली महिला, तर त्या नेत्र तपासणी आम्ही शिबिर ज्यावेळेस घेतले, दवाखान्यापर्यंत तिथपर्यंत जाणं त्यांना शक्य होत नाही. आर्थिक अभाव असेल किंवा काही अडचणी असतील, त्यांना ते शक्य होत नाही. त्या माध्यमातून आम्ही नेत्र तपासणी करून ज्या ज्या महिला असतील त्यांना चष्मे, मोफत चष्मे वाटप केले. जे वयोवृद्ध असतील त्यांचं मोतीबिंदूचं कोणाचं ऑपरेशन असेल तर ते मोफत करून देण्याचा आम्ही इथं मानस केलेला आहे आणि लवकर त्यांचं ऑपरेशनसुद्धा मोफत या ठिकाणी होणार आहे. आणि आज आडगाव या ठिकाणी सर्वांनी, सर्व नागरिकांनी चांगला प्रतिसाद देऊन सर्वांनी समता ब्लड बँक गोरख गवळी यांच्या माध्यमातून एक चांगला संदेश रक्तदानातून दिला आहे. सगळ्यांच्या तोंडून आज एकच शब्द नेहमी ऐकायला भेटतोय की रक्तदान हे श्रेष्ठ दान आणि ह्या दानातून आज एक पुण्याचं काम या ठिकाणी सर्वांनी, गावकऱ्यांनी, नागरिकांनी करण्याचा प्रयत्न केला आहे. मी आलेल्या सर्व नागरिकांचं आणि हॉस्पिटलच्या स्टाफचं आमच्या युवा मंचाच्या तर्फे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
विशेष म्हणजे जो व्यक्ती रक्तदान करेल त्याला आयुष्यभर ब्लड फ्री दिले जाणार आहे व कुटुंबियांसाठी 50% सवलत दिली जाणार आहे. त्याचबरोबर कार्ड सर्टिफिकेट मिळेल. तसेच त्यांच्या संपूर्ण टेस्ट HIV, HCV, HBC, malaria, typhoid, dengue आदी टेस्ट फ्री केल्या जातील. यांसारख्या अनेक गोष्टींचा लाभ रक्तदान करणाऱ्या व्यक्तीला व त्याचबरोबर त्याच्या कुटुंबाला मिळणार आहे. कोणतेही राजकीय पद नसताना अतुलदादा मते हे नेहमीच लोककल्याणाचे काम करत असतात. त्यामुळे नागरिकांनी त्यांचे भरभरून कौतुक केलंय. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, नाशिक.